तुम्ही शासनानं काय मागणी करा? तुमच्या घरातील 3 कुटुंब गेलेले आहेत.
आता जीव तर आता एक डावचे जीव गेल्यावर तर पुन्हा येत नाही. जे बी काही सरकार, जे काही सरकारच्या माध्यमातून देईल ते आम्ही त्याला तयार आहोत बा.
मदत पाहिजे शासनाकडून तुम्हाला.
शासनाकडून मदत पाहिजे.
किती लोक आले सगळे?
आमचा
पुरे सर 40 लोक आहे.
40 लोक आले.
हा, 40 लोक कामाला चालतो एकत्र.
साहेब,
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही 40 लोक.
कशासाठी आलात?
काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले 4 वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथं इथंच.
हा, इथंच राहा आम्ही, म्हणजे इथूनच नाका जेवढं पडेल आम्हाला.
हे 4 वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.